नमस्कार, आपण SHG प्रोफाईलमधील बचत तपशिलांकडे आलो आहोत. पहिला पर्याय म्हणजे मीटिंग फ्रिक्वेन्सी. तुमच्या बचत गटाच्या बैठका किती दिवस होतात? तुम्ही ड्रॉप डाऊनमधून साप्ताहिक, पाक्षिक, मासिक निवडू शकता. आमचा बचत गट दर आठवड्याला बैठका घेतो. मी साप्ताहिक निवडले. तुम्ही ड्रॉप डाऊनमधून बैठकीचा दिवस निवडू शकता. अनिवार्य बचत वारंवारता. बचत गट किती वेळा बचत करतो? साप्ताहिक, पाक्षिक किंवा मासिक. आणि जर आमची बचत मासिक असेल तर मी मासिक बचत करेन. सक्तीच्या बचत रकमेवर सदस्य रु. महिन्याला 100ची बचत होते. सक्तीच्या बचत व्याजदर. हे शून्यच राहील कारण आपण कर्ज घेतल्यावर व्याज आकारतो, बचतीवर नाही. म्हणून आपण ते फक्त येथे शून्य ठेवू. ऐच्छिक बचत, हो किंवा नाही असे दोन पर्याय आहेत. जर तुमच्या बचत गटात ऐच्छिक बचत असेल तर आम्ही हो म्हणू, अन्यथा आम्ही नाही म्हणू आणि तपशील जतन करू. पुढील पान पत्ता आहे. सर्वप्रथम तुम्हाला पिनकोड टाकावा लागेल. तुमचा बचत गट कुठेही असला तरी तुमचा पिनकोड जोडा. येथे तुम्हाला तुमच्या बचत गटाच्या ठिकाणाचा पत्ता द्यावा लागेल. जवळपास जे काही आहे तुम्ही येथे पत्ता जोडू शकता. तुम्हाला ग्रामपंचायत निवडावी लागेल आणि तुम्हाला गाव निवडावे लागेल. तुम्ही ड्रॉप डाऊनमधून हे निवडू शकता. आपण तपशील जतन करू. आमचा पत्ता सेव्ह केला जाईल. आता आपण अधिक तपशील पृष्ठावर आलो आहोत. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला बुककीपरचे नाव प्रविष्ट करावे लागेल. बुककीपरची ओळख. तीन पर्याय आहेत: हो, अंतर्गत, बाह्य आणि नाही. जर तुमच्या बचत गटातील एखादा सदस्य बुककीपर असेल तर आम्ही अंतर्गत निवडू आणि तुम्ही बुककीपर निवडू शकता. तुम्ही बुककीपरचे नाव निवडताच फोन नंबर तुमच्यासमोर येईल. येथे बचत गटांच्या उपजीविकेच्या उपक्रमांबद्दल विचारणा केली जात आहे. जर तुमचा बचत गट उपजीविकेचा कोणताही उपक्रम करत असेल तर तुम्ही येथील ड्रॉप डाऊनमधून निवडून प्रवेश करू शकता. जर तुमचा बचत गट कोणताही उपजीविकेचा उपक्रम करत नसेल तर तुम्ही कोणताही प्राथमिक उपजीविकेचा मार्ग निवडू शकत नाही. निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांचा कार्यकाळ. निवडून आलेल्या अधिकाऱ्यांचा कार्यकाळ. तुम्हाला काही महिन्यांत ते निवडावे लागतील. आम्ही ते 1, 2 किंवा 3 वर्षांत बदलू. तुम्हाला येथे SHG resolution copy जोडावी लागेल आणि तपशील जतन करावे लागतील. धन्यवाद.